नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आता या व्हिडिओमध्ये आपण पेपर 2मधील विभाग 2 बुध्दिमत्ता चाचणीचं पेपर सोल्युशन म्हणजे क्वेश्चन्स आणि आन्सर्स पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, माझ्याकडे संच डी आहे. संच डी प्रमाणे मी ते उत्तर तुम्हाला सांगत आहे. तुमचे संच वेगळे असतील तर तुम्ही क्वेश्चन आणि आन्सर्स हे चेक करायचे आहेत. तर आता पाहूयात आपण प्रश्न आणि उत्तरे. तर पहा, 26वा प्रश्न याचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय. 27व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचं पर्याय. 28व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचं पर्याय. त्यानंतर पहा पुढील प्रश्न. तर इथे गटात न बसणारा शब्द तुम्हाला ओळखायचा होता. त्यानंतर पहा 29व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय. त्यानंतर 30व्या प्रश्नाचं, तर या प्रश्नामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे मित्रांनो, परंतु याचं बरोबर उत्तर 2 नंबरचं पर्याय असेल असं मला वाटतंय. जर तुमचं उत्तर काही वेगळं असेल तर तुम्ही मला कमेंट करून देखील सांगायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 31व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय. 32व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचं पर्याय. नावात बदल वर आधारित हा प्रश्न होता. त्यानंतर पहा 33व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. तर या आकृतीमध्ये आपल्याला त्रिकोण मोजायचे होते. एकूण त्रिकोण 11 आहेत. 2 नंबरचा पर्याय हे बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा 34वा प्रश्न, 34व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचा पर्याय. तर हे सर्व वर्गसंख्या दिले होते आणि आपल्याला मूळ संख्येनुसार ते वर्गसंख्या दिले होते, म्हणून याचं बरोबर उत्तर असेल 4 नंबरचा पर्याय. त्यानंतर 35व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचा पर्याय 61. त्यानंतर पहा 36व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. तर क्रम तुम्हाला लक्षात घेऊन इथे आकृती शोधायची होती. त्यानंतर पहा 37व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय. 38व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचं पर्याय. तर प्रश्न आणि त्यांची उत्तरे तुम्ही पाहायचे आहेत. त्यानंतर पहा 39व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचं पर्याय. बुद्धिमत्तेवर आधारित प्रश्न होते हे. 40व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा 41व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचं पर्याय. 42व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर देखील 1 नंबरचंच पर्याय आहे विद्यार्थ्यांनो. तर पहा कुठल्या प्रश्नाबद्दल तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता. त्यानंतर पहा 43व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. त्यानंतर 44व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचं पर्याय. 45व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय. डॉक्टर APJ Abdul Kalam हे काय तर अग्निपंखचे लेखक आहेत, कारण अग्निपंखचे लेखक आहे डॉक्टर APJ Abdul Kalam, यांना आपण मिसाईल मॅन ऑफ इंडिया असं देखील म्हणतो. त्यानंतर पहा 46व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं किंवा 2 नंबरच्या, दोन्हीमध्ये कन्फ्युजन आहे विद्यार्थ्यांनो, तर तुम्ही पाहायचं आहे तर कोणता आन्सर याचं बरोबर आहे, कारण ते मला कन्फ्युजन झालेलं आहे. त्यानंतर 47व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. 48व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर पहा, इथे आपल्याला सहसंबंधावर आधारित हा प्रश्न होता. 48व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. त्यानंतर 49व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचं पर्याय. 50व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय. त्यानंतर सांकेतिक भाषेवर आधारित प्रश्न होता 51वा. 51व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय. त्यानंतर तंतोतंत जुळणारी आकृती होती. तर पहा 52व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय. तर 53व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचं पर्याय. त्यानंतर पहा 54वा प्रश्न हा व्हेन आकृतीवर आधारित प्रश्न होता. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय.
त्यानंतर पहा पुढील प्रश्न 55 ते 59 सूचना तुम्हाला दिलेली आहे. तर पहा गटात बसणारा शब्द तुम्हाला निवडायचा होता. 55व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय. 56व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा 57व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय. तर 58व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचंच पर्याय. त्यानंतर पहा प्रश्न आकृती, इथे प्रश्नचिन्ह दिलेलं आहे, त्या गटाशी जुळणारी आकृती आपल्याला शोधायची आहे. तर पहा या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो, कारण हेच असणार याचं बरोबर उत्तर एक आहे. आरशातील का पाण्यातील प्रतिमेचं उदाहरण आहे हा. त्यानंतर पहा 60व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो आणि 61व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचं पर्याय. तर 4 नंबरचं पर्याय हे बरोबर आहे, कारण त्या दिलेल्या माहितीनुसार आपल्याला अचूक विधान ओळखायचं होतं. त्यानंतर पहा 62व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. तर याचं डिटेल एक्सप्लेनेशन व्हिडिओ देखील मी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. त्यानंतर पहा 63व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचा पर्याय 5. त्यानंतर 64व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय, कारण एडकाचं स्त्रीलिंगी आहे एडकी. त्यानंतर पहा 65व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय. तर या आकृतीमधील आपल्याला चौकोन मोजायचे होते विद्यार्थ्यांना, म्हणून प्रश्न नीट वाचायचे तुम्हाला. त्यानंतर पहा 66वा प्रश्न, त्यानंतर 66व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय. तर हे त्रिमिती वस्तू घडणे यावर आधारित प्रश्न होता. त्यानंतर पहा पुढील प्रश्न 67व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचं पर्याय. तर पहा अशा प्रकारे चौथी आकृती जर असेल तर चौथी आकृती पहिल्या आकृतीसारखीच असते, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पहा 68व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. त्या किरकिर करू म्हणू नका. त्यानंतर पहा 69वा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय उत्तर. तर हे उत्तर कशा प्रकारे येतं हे आपण डिटेल एक्सप्लेनेशनमध्ये बघणार आहोत. तर आता पाहूया पुढील प्रश्न. त्यानंतर 70व्या प्रश्नाचं पहा बरोबर उत्तर आहे 1 नंबरचं पर्याय. त्यानंतर 71व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर 4 नंबरचा पर्याय आहे. 72व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर 3 नंबरचं पर्याय आहे. त्यानंतर 73व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचं पर्याय, तर 3 ने जास्त. त्यानंतर 74व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचंच पर्याय आणि 75व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय. तर अशा प्रकारे आपण अगदी थोड्या वेळामध्ये प्रश्न आणि उत्तरे हे पाहिले. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्तेचे देखील प्रश्न आणि उत्तरे हे कमी वेळेमध्ये पाहिलं. तर तुमचे उत्तरे तुम्ही आता चेक करायचे आहेत की तुम्हाला किती स्कोअर झाला आणि तुमचा स्कोअर मला कमेंट करून सांगायचा आहे. आणि जर विद्यार्थ्यांना जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका, कारण बरेच विद्यार्थी व्हिडिओ पाहतात परंतु लाईक करत नाहीत, म्हणून तुम्ही लाईक करायला विसरू नका विद्यार्थ्यांनो, कारण तुमचा एक लाईक हा माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणून विद्यार्थ्यांनो लाईक करत जावा. धन्यवाद.